लाडकी बहीण योजनेचं जे आहे ते अध्यक्ष करण्यात आले, याला कुठेतरी पाठीशी राजकीय मंडळी घालतात असं वाटतंय का?
असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पदं मिळतात. एखाद्याने जर वाईट काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे. जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करत असेल तेव्हा पदं मिळाले असतील, पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे. सरकार या भूमिकेमध्ये आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना कोणी भेटू शकतं. जर त्यांच्या भागाचे काही डेव्हलपमेंटचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या भागात काही विकासाचे विषय असतील, काय आम्ही शत्रू आहोत का? राजकारणामध्ये काही शत्रुत्व नसतं आणि राजकारणामध्ये निवडणुकीच्या काळात तुम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतात आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता, आपले निवडणुकीचे उमेदवार निवडून आणण्याकरता. पण एकदा निवडणूक झाली, सरकार आलं, सरकार आल्यानंतर जो मुख्यमंत्री येईल त्याच्याकडे त्याच्याकडे जाऊन कामे करावी लागतात. त्यामुळे मला असं वाटतं त्यात काही वेगळं नाही आहे. त्यांची भूमिका ते पार पाडतात आहे, आमची भूमिका आम्ही पार पाडतो आहे. पण विकसित महाराष्ट्र करायचा असेल तर सर्वच पक्षांनी एकत्र येऊन माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपापले जे काही त्यांच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहे त्या विरोधकांनी दिल्या पाहिजे सरकारला, आणि सरकार आणि विरोधी पक्ष बसून या महाराष्ट्राला पुढे नेला पाहिजे.
माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंनी राजीनामा देखील दिला होता, ते आता भाजपमध्ये आहेत का? आणि असतील तर त्याला भाजपचा छुपा पाठिंबा होता का मावळ पॅटर्नला?
मी वारंवार सांगतो, आमच्या महायुतीचंच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने नाराज होते, काही थोड्या उमेदवारीमुळे नाराज होते, पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या झाडून कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं. राहिला प्रश्न बाळाभाऊ भेगडेचा, बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे, त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल. पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीचंच काम केलं आहे आणि महायुतीलाच मदत केली आहे.
पण आता बाळाभाऊ भाजपमध्ये आहेत का?
थांबा ना, एक एक
मी वारंवार सांगतो की त्या ठिकाणी त्याचा निर्णय होईल जेवढं लवकर.
ये तुम्ही आता तुम्ही आता
तुम्ही भाषणादरम्यान नाराजी व्यक्त केली.
कुठलीच नाराजी व्यक्त केली नाही. मी एवढंच सांगितलं, यावेळी बाळाभाऊनी आमचं ऐकलं नाही, पण पुढच्या काळात नक्की ऐकतील.
संतोष देशमुख प्रकरणात पंकजा मुंडे यांनी स्वतःला बाजूला
मुंबईला.
कोणी बाजूला नाही आहे. शासन म्हणून आम्ही सर्व काम करतो आहे आणि रोजच सर्वांनी बोललं पाहिजे असं आवश्यक नाही आहे. आम्ही शासन म्हणून सर्व काम करतो आहे. देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे. आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो, आरोपी सुटणार नाहीत, आरोपी सुटणार नाही, त्यांना शासन होईल आणि योग्य शिक्षा होईल.